नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? अहो मजेत तर असायलाच पाहिजे. घेऊन आले तुमच्यासाठी नवीन भन्नाट असा छान व्हिडिओ, ज्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही शाळेत किंवा कॉलेजमध्ये शिकत शिकत सुद्धा पैसे कमवू शकता. अशाच एका छोट्या मुलाची मी गोष्ट सांगणार आहे. राहुल नावाच्या एका मुलाची गोष्ट. राहुल एका साध्या कुटुंबातून आला होता. घरातील आर्थिक परिस्थिती फारशी चांगली नव्हती, त्यामुळे तो पूर्णपणे आपल्या आईवडिलांवर अवलंबून होता. दहावी पास झाल्यानंतर त्याने स्वतःशी एक ठाम निर्णय घेतला, स्वतःच्या पायावर उभं राहायचं. इतक्या लहान वयात पैसे कमवणं सोपं नव्हतं, पण राहुलला हार मानणं राहुल हा हार मानणारा नव्हता. त्याने काही उपयोगी स्किल्स शिकल्या आणि त्या स्किल्सच्या जोरावर हळूहळू पैसे कमवायला सुरुवात केली. बारावी झाल्यावर कॉलेजची संपूर्ण फी त्याने स्वतःच्या कमाईतून भरली. याचा अर्थ अगदी स्पष्ट आहे, स्टुडंट लाईफमध्येही पैसे कमावणं शक्य आहे. पण हो, त्यासाठी मेहनत करावीच लागते. जर तुम्ही मेहनत करायला तयार असाल तर चला हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता मी तुम्हाला अशा काही स्किल्स सांगणार आहेत, अशा काही गोष्टी सांगणार आहे ज्यातून तुम्ही part time पैसे कमवू शकता. आता स्किल नंबर एक आहे Voice Over. Voice Over म्हणजे वेगवेगळ्या कॅरेक्टर्ससाठी आवाज देणं, म्हणजेच कार्टून, जाहिराती, यूट्यूब व्हिडिओ, इंस्टाग्राम रील्स. आज प्रत्येक ठिकाणी व्हॉइस ओव्हरची गरज आहे. जर तुम्हाला स्पष्ट आणि प्रभावी बोलता येत असेल, हिंदी, इंग्रजी किंवा कोणतेही प्रादेशिक भाषा बोलता येत असेल तर हे स्किल तुमच्यासाठी अगदी परफेक्ट आहे. वेगवेगळ्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्ही तुमचा आवाज अपलोड करू शकता आणि तिथून काम मिळवायला सुद्धा सुरुवात होते. हो, फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमचा आवाज गोड, स्पष्ट आणि ऐकायला प्लेझंट असायला हवा. आज अनेक स्टुडंट्स या स्किलमधून महिन्याला पन्नास हजारपेक्षा जास्त पैसे कमवतात. आता दुसरं आहे हँडमेड आर्ट. जर तुम्हाला पेंटिंग, ड्रॉइंग, स्केचिंग, रेझिन किंवा फ्लुइड आर्ट याची आवड असेल तर हे स्किल अक्षरशः सोन्यासारखं आहे. आज हँडमेड आर्टला प्रचंड मागणी आहे. लोक एका पेंटिंगसाठी हजारो नाही तर कधीकधी लाखभर रुपयेही देतात. तुम्ही काय करू शकता? इंस्टाग्रामवर तुमचं आर्ट पोस्ट करा, लोकांकडून ऑर्डर्स घ्या, कस्टम पेंटिंग्स तयार करून विक्री करा. योग्य मेहनत घेतली तर हे स्किल तुमचं करिअरसुद्धा बनवू शकते, कारण ह्या करिअरमध्ये सुद्धा खूप जास्त स्कोप आहे. आता तिसरं आहे पिंटरेस्ट, म्हणजेच फोटोवरती कमाई. जर तुम्हाला फोटो काढण्याची आवड असेल तर हे ऐकून तुम्हाला नक्कीच आश्चर्य वाटेल. फोटो अपलोड करून सुद्धा पैसे मिळू शकतात. निसर्ग, पेंटिंग्स, बॅकग्राऊंड, सुंदर दृश्यांचे फोटो पिंटरेस्ट या प्लॅटफॉर्मवर अपलोड करता येतात. जेव्हा लोक ते फोटो सेव्ह करतात किंवा शेअर करतात तेव्हाच तिथून कमाई होते किंवा त्याचे काही चार्जेस किंवा तुम्ही लावू शकता. म्हणजे तुम्हाला तिथे टर्म्स अँड कंडिशन्स असतात, ते फॉर्म फिलअप केलं की तुम्हाला समजून जाईल. फोटोग्राफीचा शौक असेल तर हा एक उत्तम पर्याय आहे. अजून एक स्किल नंबर चारमध्ये Teaching, शिकवणं. Teaching हे सगळ्यात सोपं, चांगलं आणि असं म्हणाल की बोलणाऱ्या लोकांना आवडणारी गोष्ट आहे. जर तुम्ही दहावी किंवा बारावी पास असाल, एखादा विषय चांगल्या पद्धतीने समजावून सांगू शकत असाल तर तुम्ही होम ट्युशन सुरू करू शकता, ऑनलाईन क्लासेस घेऊ शकता, यूट्यूबवर Teaching व्हिडिओज बनवू शकता. जर तुमचं शिकवणं चांगलं असेल तर मोठ्या टेक कंपन्याही तुम्हाला संधी देतात. म्हणजेच काय, थोडक्यात तुमची प्रॅक्टिसही चांगल्या प्रकारे होऊ शकते जर का तुम्ही स्टुडंट असाल आणि त्याचवेळी तुम्ही कोणाला शिकवत असाल तर. आता स्किल नंबर पाच काय, तर सोशल मीडिया मॅनेजर. आजच्या काळातलं सर्वात ट्रेंडिंग स्किल. इन्फ्लुएन्सर असो, बिझनेस असो किंवा कंपनी, सगळ्यांना एक सोशल मीडिया मॅनेजर लागतोच. आणि आता काय काम असतं हे तुम्ही सोशल मीडिया म्हणजे माझ्या याच यूट्यूब चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन पाहिलं तर तुम्हाला नक्की कळेल की सोशल मीडियाच्या काय काय ओपनिंग्स असू शकतात किंवा ते पुढे किती स्कोप आहे. पण यामध्ये काय काम असतं तर शॉर्टमध्ये सांगायचं झालं तर इंस्टाग्राम, यूट्यूब हँडल करणं, पोस्ट आणि रील्सची प्लॅनिंग, मेसेजेस आणि ईमेल्स मॅनेज करणं. सुरुवातीला फ्रीमध्ये काम करा, अनुभव घ्या, प्रोफाईल तयार करा आणि त्यानंतर लिंक्डइनवर तुम्हाला चांगल्या जॉबसुद्धा मिळू शकतात. आता शेवटचा मेसेज, स्टुडंट लाईफ पुन्हा येत नाही. जर याच काळात तुम्ही पैसे कमवायला शिकलात आणि फायनान्शियली इंडिपेंडंट झालात तर पुढचं आयुष्य खूपच सोपं आणि मजबूत होईल. मेहनत करा, स्किल शिका आणि स्वतःचं भविष्य घडवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Till then tata, bye bye, जय महाराष्ट्र.